बुधोडा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण भंते उपगुप्त महाथेरो, भंते पयानंद थेरो यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री अमित देशमुख यांच्या प्रयत्नातून 40 लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला होता आणि त्यातून पूर्णाकृती पुतळ्याचे काम पूर्ण करण्यात आले. वैशाली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आणि बालाजी कांबळे यांच्या प्रयत्नातून पूर्णाकृती पुतळा तयार झालाय. यावेळी स्वराज्य सेना पक्षाच्या प्रमुख करुणा धनंजय मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि भीम अनुयायी उपस्थित.
खरं पाहिलं तर हा पुतळा 1978ला छोटासा पुतळ्याची स्थापना या गावामध्ये झाली होती, परंतु तो ब्रॉन्झ धातूचा नसून तो पुतळा प्लास्टर पॅरिसचा होता आणि अनेक वेळा त्यांना तडे जात होते. म्हणून आम्ही विचार केला की या बुधोडा गावामध्ये एक भव्य दिव्य असा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा, म्हणून आम्ही पुतळा तयार केला होता, बसविला होता. परंतु महाराष्ट्र शासनाचे हायवे या ठिकाणी येऊन गेला आणि आमचा पुतळा, जुना पुतळा हा काढण्यात आला, परंतु त्याचा मोबदला आम्हाला दिला, 10 लक्ष दिला होता. त्या 10 लक्षमध्ये आम्हाला काहीही या ठिकाणी करता येत नव्हतं आणि म्हणून आम्ही शासनाला विनंती केली. या राज्याचे पालक, या देशा जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख यांनीही प्रयत्न करून 40 लक्ष नंतर मंजूर केले आणि हा पुतळा आपणाला आज या ठिकाणी आपणाला पाहायला मिळत आहे. वैशाली चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, आमचे सचिव श्री महादेव सोनवणे, उपाध्यक्ष अशोक कांबळे, जनार्दन दादा कांबळे, राजू कांबळे, सोनवणे, धम्मदीप सोनवणे, प्रेमा कांबळे, उमाकांत कांबळे, आकाश कांबळे या सर्व मंडळीने अहोरात्र झटून हा पुतळा आपण या ठिकाणी बसवलेला आहे आणि या पुतळ्याचं आज अनावरण मोठ्या थाटामाटात व्हावं असं आमची सर्वांची इच्छा होती, परंतु या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्यामुळं आचारसंहिता ही लागलेली आहे आणि कलेक्टरने आम्हाला आदेश दिला की तुम्ही आपल्या गुरुच्या हस्ते पूजा करा आणि याचं अनावरण करा, कुठल्याही प्रकार पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी बोलू नका, अशा पद्धतीची आम्हाला विनंती केल्याच्या नंतर आम्ही आज आपले आदरणीय पूज्य भंतेजी उपगुप्त थेरो यांच्या शुभ हस्ते आज आम्ही या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे आणि सर्व गावातील मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मी सर्वांचंच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपले जिल्हाभरातून अनेक भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत, आमचे नेते मंडळी आलेले आहेत, त्या सर्वांचं मी आभार मानून या कार्यक्रम या ठिकाणी समाप्त करतो. यानंतर भीमगीताचा कार्यक्रम सीमा पाटील मुंबई यांचा शिवशाहीर आणि भीमशाहिरीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. त्याचबरोबर सर्वाला भोजनाची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली आहे आणि अशा पद्धतीने हा 10 वाजेपर्यंत आम्ही आचारसंहितेचं पालन करून हे सर्व कार्यक्रम संपवणार आहोत आणि या ठिकाणी नंतर आता आपला भीमगीताचा कार्यक्रम सुरू होईल.